तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ देखील इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचे ते प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे आपण आपल्या कांद्याचं जे बियाणं असतं तर त्या कांद्याच्या बियाण्याला आपण कशा प्रकारे इथे वेगवेगळ्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून आपले कांद्याच्या बियाण्यामध्ये जे मुळकूज, बियाण्याची रोपाची मर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांपासून किंवा रोगांपासून कशा प्रकारे ते संरक्षण करू शकतो, तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये एक सविस्तर माहिती घेण्याचे ते प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कांदा पिकासंदर्भात खूप सारे व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले आहेत. जर तुम्हाला ते पण पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते तुम्ही तिथे पाहणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कांद्याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं का गरजेचं आहे तर याचा जर विचार केला तर तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये कांद्याच्या रोपावरती किंवा कांद्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा तिथं प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण बुरशीनाशकाचीच का बीज प्रक्रिया तिथं करणं गरजेचं आहे, कारण शेतकरी मित्रांनो, आपण जर कांद्याच्या बियाण्याचा जर विचार केला तर सर्वच शेतकरी दुकानामधून खरेदी करून कांद्याचं बियाणं आणत नाही. बऱ्यापैकी जे कांद्याचं बियाणं असतं तर ते घरगुतीच तयार केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यावरती म्हणजे ज्या कांद्याच्या बियासोबतच वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण ज्यावेळेस कांद्याचं बी पेरणार आहे किंवा टाकणार आहे तर त्यावेळेस तिथं रोप उगल्यानंतर एकदम नाजूक अवस्थेत असतं आणि अशा अवस्थेमध्ये जर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव तिथे जर झाला तर आपलं खूप सारं नुकसान तिथं झालेलं पाहायला मिळू शकतं आहे. तर आपण बीज प्रक्रियेसाठी कोणकोणते प्रकारचे बुरशीनाशक येथे वापरू शकतो जेणेकरून आपलं जे रोप आहे तर ते चांगलं तिथं आलेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण बुरशीनाशकाचा जर विचार केला तर 1, 2, 3 बुरशीनाशकं चांगले आहेत जे की पूर्णपणे 100% आपण बीज प्रक्रियेसाठी तिथे वापरू शकतो आणि अगदी स्वस्तात मस्त आपल्याला ते पाहायला मिळतील. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम सांगायचं म्हणजे जे Indofil कंपनीचं sprint हे बुरशीनाशक येतं तर तुम्ही त्या sprint या बुरशीनाशकाचा देखील बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे बायर कंपनीचं Evergol extend हे बुरशीनाशक येतं जे की पूर्णपणे 100% बीज प्रक्रियेसाठी बनवण्यात आलेलं आहे, तर या बुरशीनाशकाचा देखील तुम्ही तिथे वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, किंवा तुम्ही जे BASF कंपनीचं xelora हे बुरशीनाशक येतं, ज्याचा पूर्णपणे 100% बीज प्रक्रियेसाठी बनवण्यात आलेलं आहे, तर याचा देखील तुम्ही तिथे वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मी या तीनही बुरशीनाशकाचं प्रमाण तुम्हाला तिथे सांगतो. जर तुम्ही स्प्रिंट इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या बुरशीनाशकाचा वापर करणार असाल तर तुम्हाला प्रति किलो बियाण्यासाठी 4 ग्रॅम स्प्रिंट या बुरशीनाशकाचं प्रमाण तिथं वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बायर कंपनीचं evergoal extend या बुरशीनाशकाचा तिथे वापर करणार असाल तर तुम्हाला प्रति 1 किलो कांद्याच्या बियाण्यासाठी 1 ml जे evergoal extend या बुरशीनाशकाचा तिथे वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही BASF कंपनीचं xelora हे बुरशीनाशकाचा तिथे वापर करणार असाल तर तुम्हाला या बुरशीनाशकाचं प्रमाण प्रति 1 किलो बियाण्यासाठी 2 मिली तिथे वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति बियाण्याला हे बुरशीनाशक पूर्णपणे तिथे पसरू शकत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला 1 किलो बियाण्यासाठी एक 10 ते 15 मिली पाणी घेऊन ते पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे बियाण्याला आणि त्याच्यानंतर हे जे बुरशीनाशक आहे तर त्याच्यामध्ये टाकायचं आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. थोडंफार ओलावा असल्यामुळं तिथं 100% ते बियाण्याला पूर्णपणे चिकट म्हणजे चिपकून जाईल आणि ते चिपकल्यानंतर एक अर्धा ते 1 तास पूर्णपणे ते बियाणं सावलीमध्ये वाळू घालायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे त्याला ते बियाण्याला चिपकून राहील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कांदा बियाण्यासाठी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनल इथे सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.